श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. सध्या पितृपक्ष हा सुरू आहे आणि येत्या बुधवारी म्हणजेच सतरा सप्टेंबर रोजी आहे इंदिराएकादशी. पितृपक्षातील ही एकादशी अत्यंत विशेष अशी मानली जाते. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीचा उपवास हा इंदिरा एकादशीचा उपवास म्हणून केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार या एकादशीचे व्रत केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि मृत्यूनंतर आपल्याला मोक्ष प्राप्त होतो. पितृपक्षातील या इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने आपल्या पितरांना मोक्ष मिळतो, तसंच हजारो वर्षांच्या तपश्चर्येचे शुभफल आपल्याला प्राप्त होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. त्याचप्रमाणे या एकादशीचे व्रत केल्यामुळे कन्यादान केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होते. तसंच या एकादशीला पितृपक्षातील या इंदिरा एकादशीला जर आपण श्रीहरी विष्णूंची पूजा केली तर यामुळे आपल्या सात पिढ्यातील पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि यामुळेच आपला सात पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होतो. आपल्या पितरांना संतुष्ट करण्यासाठी आणि त्यांना मोक्ष मिळावा यासाठी इंदिरा एकादशीचे व्रत हे करायला हवे. या व्रतामुळे पुण्य आपल्याला प्राप्त होते. या एकादशीच्या दिवशी विष्णू आणि देवी लक्ष्मींची पूजा करावी. त्यानंतर तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. यामुळे लक्ष्मी देवीची कृपा आपल्यावर होत असते. आपल्या पितरांना सद्गती लाभावी आणि त्यासोबत त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळावा यासाठी आपण जर पितृपक्षामध्ये येणाऱ्या या इंदिरा एकादशीच्या दिवशी त्यांच्यासाठी सेवा केली तर त्यांना खरंच सद्गती मिळत असते आणि त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. त्याचप्रमाणे ज्या व्यक्तीचा आत्मा यमलोक किंवा पितृलोकात अडकला असेल त्यांच्या मोक्षासाठी इंदिरा एकादशीचे व्रत केले जाते. इंदिरा एकादशीच्या व्रताचे महत्त्व सांगताना युधिष्ठिराला भगवान श्रीकृष्णांनी सांगितले होते की इंदिरा एकादशीच्या व्रताने पितरांना अधोगतीपासून मुक्ती मिळते. हे व्रत केल्याने मनुष्य पापमुक्त होतो, त्याला भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद मिळतो आणि आणि त्याला वैकुंठामध्ये स्थान मिळते. असे हे पितृपक्षामध्ये येणाऱ्या इंदिरा एकादशीचे अत्यंत अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आपल्या पितरांना सद्गती लाभावी, ते संतुष्ट व्हावेत, त्यांना मोक्ष मिळावा यासाठी आणि तसंच आपल्या पितरांचा भरभरून आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त व्हावा यासाठी इंदिरा एकादशीला काही महत्त्वपूर्ण उपाय करणं हे अत्यंत महत्त्वकारक ठरत असतं. पितृपक्षातील या इंदिरा एकादशीच्या दिवशी आपण जे काही महत्त्वपूर्ण उपाय आपल्या पितरांसाठी करू तर त्याचे शुभ परिणाम हे आपल्याला मिळत असतात. आणि म्हणूनच आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे की जो इंदिरा एकादशीच्या दिवशी सतरा सप्टेंबरला बुधवारी आपल्याला करायचा आहे. चिमूटभर काळे तीळ हे आपल्याला इथे अर्पण करायचे आहे की जेणेकरून आपल्या घरामध्ये असलेला सात पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होईल. आपल्या जीवनामध्ये असलेल्या सर्व संकट, समस्या, अडचणी, दुःख, दारिद्र्य हे दूर होतील आणि आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी येईल. तर काळ्या तिळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला कसा करायचा आहे इंदिरा एकादशीच्या दिवशी याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि म्हणूनच ही अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
कधीकधी आपण खूप प्रयत्न करून सुद्धा, खूप मेहनत कष्ट घेऊन सुद्धा आपल्याला हवं तसं यश मिळत नाही, हवी तशी अर्थप्राप्ती होत नाही, कोणत्याही कामामध्ये यश आपल्याला मिळत नाही, आपली कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही, घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही, आपल्या मुलाबाळांची हवी तशी प्रगती होत नाही, आपल्या घरात असलेल्या विवाहयोग्य मुलामुलींचा विवाह हा जुळून येत नाही किंवा विवाहित दाम्पत्यांना संतान प्राप्ती होत नाही. सततचं आजारपण आपल्या घरामध्ये असतं, आपल्या घरात सतत भांडणं, कटकटी, वादविवाद हे होत असतात किंवा काही काही घरांमध्ये खूप पैसा असूनसुद्धा सुखशांतीचा अभाव असतो. यासारख्या अनेक समस्या आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात आणि या सर्व समस्या आपल्या घरामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये पितृदोष असल्यामुळेच येत असतात. आणि आपल्या घरामध्ये असलेला हा प्रखर पितृदोष दूर होण्यासाठी आणि त्याचप्रमाणे यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठीच इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्याला काळ्या तिळांचा हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर इंदिरा एकादशीच्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे आणि स्नान करताना आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. सध्या पितृपक्ष हा सुरू आहे आणि काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना समर्पित आहेत आणि म्हणून आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. त्याचप्रमाणे चिमूटभर हळदसुद्धा टाकायची आहे, कारण हळद ही श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि हळद लक्ष्मी देवीला आपल्या घराकडे आकर्षित करत असते आणि म्हणूनच आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि चिमूटभर हळदही टाकायचे आहे आणि त्या पाण्याने स्वच्छ स्नान करायचे आहे. आपल्या घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकानेच आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत आणि त्या पाण्याने स्नान करायचे आहे. असे केल्याने आपल्या घरामध्ये असलेला पितृदोष दूर होण्यास मदत होते. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला पिवळे किंवा लाल वस्त्र हे परिधान करायचे आहेत. त्यानंतर श्रीहरी विष्णूंची पूजा करायची आहे. त्यासाठी आपल्या देवघरामध्ये जर श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल तर त्या फोटोची आपल्याला पूजा करायची आहे, नाही तर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती तर असतेच, तर त्या मूर्तीची पूजा आपल्याला या दिवशी करायची आहे. श्रीहरी विष्णूंचा फोटो जर तुमच्याकडे असेल तर तो फोटो तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्या फोटोला अष्टगंध चंदन तुम्हाला लावायचं आहे, हळद कुंकू फूल अर्पण करायचं आहे. आणि श्रीहरी विष्णूंचा फोटो नसेल तर बाळकृष्णांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि हा अभिषेक तुम्हाला पहिले शुद्ध पाण्याने करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने करायचा आहे आणि पुन्हा शुद्ध पाण्याने करायचा आहे. अशा पद्धतीने बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना एक मंत्रसुद्धा आपल्याला म्हणायचा आहे आणि हा मंत्र असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय. या मंत्राचा जप करत करत आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि बाळकृष्णांच्या मूर्तीवर आपण अभिषेक करत असताना जे पाणी घेणार आहोत तर त्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. या दिवशी काळ्या तिळांना अत्यंत महत्त्व आहे आणि यामुळे आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होत असतो.
त्यांना सद्गती मिळते. तसंच आपल्या पितरांना सद्गती मिळाल्यामुळे ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून सुखी संसाराचा आशीर्वाद देऊन जातात. तर या पद्धतीने अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला बाळकृष्णांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यांनासुद्धा चंदन, अष्टगंध, हळद, कुंकू, अक्षदा हे अर्पण करायचं आहे. तसंच त्यांना त्यांच्या आवडत्या प्रिय वस्तूसुद्धा त्यांना अर्पण करायच्या आहेत. यामध्ये पिवळी फुलं, पिवळी वस्त्र ही आपण त्यांना अर्पण करायची आहेत. त्याचप्रमाणे पिवळ्या मिठाईचा, पिवळ्या फळांचा नैवेद्य हा सुद्धा आपण त्यांना अर्पण करायचा आहे. त्याचप्रमाणे तुळशीपत्र अर्पण केल्याशिवाय श्रीहरी विष्णूंची कोणतीच पूजा ही पूर्ण होत नाही, म्हणून तुळशीपत्रसुद्धा आपल्याला या दिवशी श्रीहरी विष्णूंना, बाळकृष्णांना जरूर अर्पण करायचं आहे. आणि यानंतर बाळकृष्णांना आपण धूप दीप हा सुद्धा ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर थोडेसे चिमूटभर काळे तीळ हे आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. मग तुम्ही इथे एकवीस किंवा अकरा काळे तीळ हे घेऊ शकतात. हे एकवीस किंवा काळे तीळ आपण आपल्या उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला विष्णू सहस्रनाम हे पठण करायचं आहे. आणि हे विष्णू सहस्रनाम तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर मग तुम्ही मोबाईलला लावून देऊन ते श्रवण केलेत तरीसुद्धा चालतील. आता हे विष्णू सहस्रनाम पठण करून झाल्यानंतर तुम्ही तुमची जी काही इच्छा आहे तर ती इच्छा श्रीहरी विष्णूंना सांगायची आहे आणि आपली इच्छा श्रीहरी विष्णूंनी पूर्ण करावी यासाठी आपण त्यांना प्रार्थना विनंती करायची आहे. आणि त्यानंतर आपण आपल्या हातामध्ये उजव्या हातामध्ये घेतलेले हे काळे तीळ आपल्याला श्रीहरी विष्णूंना किंवा बालकृष्णांच्या मूर्तीला अर्पण करायचे आहेत. धर्मशास्त्रानुसार काळे तीळ हे पितरांचा आहार मानला जातो. आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण काळ्या तिळांचा वापर हा त्यांच्या पूजेमध्ये करत असतो. जेव्हाही आपण आपल्या पितरांसाठी तर्पण करत असतो तेव्हासुद्धा आपण त्यामध्ये काळे तीळ हे वापरत असतो. या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण जर आपल्या पूर्वजांच्या नावाने काळे तीळ हे दान केले तर याचे आपल्याला अनन्यसाधारण असे पुण्य मिळत असते. असे केल्याने आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. काळे तीळ हे पूर्णपणे आपल्या पितरांसाठी, आपल्या पूर्वजांसाठी समर्पित आहेत. आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं साधन आहे ते म्हणजे काळे तीळ. पितृपक्षामध्ये पडणाऱ्या इंदिरा एकादशीला श्रीहरी विष्णूंना काळे तीळ अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख आणि शांती तसंच समृद्धी राहत असते आणि श्रीहरी विष्णू कृपेने आपल्या पितरांना मोक्ष मिळत असतो. मग या दिवशी तुम्ही असे काळे तीळ एखाद्या मंदिरामध्ये अर्पण केले तरीसुद्धा चालतील. तुमच्या घराजवळ जिथे कुठे श्रीहरी विष्णूंचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्ही हे काळे तीळ दान करू शकतात किंवा श्रीहरी विष्णूंचं मंदिर नसेल आणि इतर कुठलं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या पितरांसाठी असे हे काळे तीळ इंदिरा एकादशीच्या दिवशी दान केलेत तरीसुद्धा चालतील. असे केल्याने तुम्हाला तुमच्या पितरांचा आशीर्वाद हा नक्की मिळेल आणि तुमच्या पितरांना मोक्षसुद्धा प्राप्त होईल. याचप्रमाणे आपल्याला अजून एक काळ्या तिळांचा प्रभावी उपाय करायचा आहे आणि हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. आपल्या पितरांसाठी इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत.
दक्षिण दिशा ही आपल्या पूर्वजांना समर्पित आहे. आपले पूर्वज हे दक्षिण दिशेकडूनच आपल्या घरी येत असतात असं म्हटलं जातं आणि म्हणून असा एक दिवा आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्या पितरांसाठी लावायचा आहे आणि त्यामध्ये सुद्धा काळे तीळ हे जरूर टाकायचे आहेत. यामुळे आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांचा भरभरून आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त झाल्याने आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कशाचीच कमतरताही भासत नाही. प्रत्येक कामामध्ये भरभरून यश मिळतं आणि आपली प्रत्येक इच्छा मनोकामनाही पूर्ण होते. आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये सांगितलेला काळ्या तिळाचा अत्यंत प्रभावी उपाय हा तुम्ही तुमच्या घरी नक्की करा. हा उपाय कोणीही करू शकतं. फक्त महिलांना जर मासिक धर्म असेल तर मग तुम्ही हा उपाय करू शकत नाही. मग अशा वेळेस तुमच्या घरातील पुरुष मंडळींकडून तुम्ही हा उपाय करून घेऊ शकतात आणि सूतक असेल तर तुम्ही हा उपाय करू शकत नाहीत. आणि श्रीहरी विष्णूंना काळे तीळ अर्पण करण्याचा हा उपाय तुम्ही सकाळीच केला तर अतिशय उत्तम. आणि जर तुम्हाला सकाळी नाही जमलं तर मग तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये केव्हाही किंवा संध्याकाळीसुद्धा दिवे लागण्याच्या वेळेस करू शकता. तर याप्रमाणे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये काळ्या तिळांचा अत्यंत प्रभावी उपाय सांगितला आहे आणि हा उपाय तुम्ही इंदिरा एकादशीच्या दिवशी नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.